ठरवायला हवं. उरात फक्त जिद्द हवी. करायचं आहे, करायचं आहे, बनायचं आहे, बस तुम्ही बनू शकता, बाकी काही अडचण नाही. तुम्हाला अडवणारं कुणी नाहीच आहे. सगळ्यात महत्वाचं, तुमचे कष्ट तुम्हाला विजयी करतातच, पण त्याच्याही पेक्षा एक सगळ्यात महत्वाचा प्रभावी गुण जर तुमच्यात असेल तर तुम्ही हवं ते करू शकता. त्या गुणाचं नाव आहे चिकाटी, चिवटपणा.
या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे. या विश्वाची आम्ही लेकरे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे, धन दे, जळ दे, सृजनाचा स्वर दे, प्रेमाचा वर दे, जगताचे घर दे.
दे सकलांना सकलांचा ध्यास रे.
या विश्वाची आम्ही लेकरे.
नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमांना उन्हाची क्षिती.
नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमाना उन्हाची क्षिती. तुझला स्मरू दे अन भय हे विरुदे, आशा हसू दे अन करुणा झरू दे.
घे हृदयाशी स्वप्नांची पाखरे.
या विश्वाची आम्ही लेकरे.